बाळ हरदास काका यांना एक, का का एक नोटीस आली आज मी येणार म्हटलं बाळ हरदास फक्त काहीच नाही त्यांच्या बाजूला त्यांनी एक चहा पान ठेवलं नुसतं चहा प्यायला मला बोलावलं नुसतं चहा प्यायला आणि त्यांना पोलिसांनी नोटीस दिली नोटीस मी वाचलीच पाहिजे काय लिहिलंय ज्या अर्थ दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन ते सात पाचच्या दरम्यान सौ सुषमाता अंधारी उपनेत्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कल्याण दौरा निमित्त हस्ते बाजारपेठ पोलीस ठाणे हद्दीतील दूध येथे का जनसंपर्क कार्यालय आणि युट्यूब न्यूज चॅनल कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे रोजीचे लेखी पत्र कार्यालयाकडे ले सादर करून कळवित आहात ज्या अर्थी पोलीस आयुक्तालय परिसरामध्ये शांतता अबाधित राहावी या दृष्टीने पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये अधिसूचनेप्रमाणे आपल्याला दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी एक वाजेपासून अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी चोवीस वाजेपर्यंत मनाई होम जारी केला आहे त्यामध्ये खालील कृत्यांना मनाई आहे किती हास्यास्पद लिहिले बघा खाली काय पोलीस आहेत कल्याणचे एवढी ताकद जर श्रीकांत शिंदेची मुजोरी मोडून काढण्यासाठी दाखवली एवढी ताकद जर इथे गोळीबार करणाऱ्या गुंड शक्तीच्या विरोधात दाखवली तर दादा हो आम्ही तुम्हाला सॅल्यूट करू पदवीचे दाखवत नाही काय म्हणताय ते वरली नाही शस्त्रे सोटे तलवारी भाले दंड बंदुका दगड लाठ्या किंवा शरीरात इजा करण्यासाठी वापरण्यात येणारी कोणती वस्तू बरोबर नेणे ने। बाळगणे ने जमा करणे दगड क्षेपणास्त्रे क्षेपणास्त्रे मिसाईल मिसाईल आणि कॉप्या करून पास झाले का काय मिसाईल झाला आहे कळलं पाहिजे मी काय लिहिलंय दगड क्षेपणास्त्रे किंवा फेकायची उपकरणे हातबॉम हातगोळे काय लिहिले साधने बरोबर नेणे जमा करणे तयार करणे कोणतेही दाहक पदार्थ स्फोटक पदार्थ द्रव्य जवळ बाळगणे सार्वजनिक रीतीने घोषणा देणे गाणी म्हणणे वाद्य वाजवणे घोषणा सुद्धा करायची नाही दहशत किती आहे बघा दहशत किती आहे पण मोडली पाहिजे चला घोषणा देऊया घोषणा देऊ नये म्हणाले म्हणून दिल्या उत्तर द्यावं लागेल घोषणा देऊ नये म्हणाले म्हणून दिल्या चल पुढे काय म्हटलंय त्यांनी सार्वजनिक रीतीने घोषणा देणे गाणी म्हणणे वाद्य वाचवणे इत्यादी सभ्यता घर नीतीमत्ता अभो बापरे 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 शांतम पापम शांतम पापम अहो अहो शांतम पापम बापरे काही शब्द आहे सभेचा अगदी नीतिमत्ता याच धोका पोचेल कोण धोका पोचवतो सभ्यतेला तुम्हाला काय आम्ही ती माणसं वाटलो काय ते, ते आशीर्वाद रेप वर हा <laughs> <laughs> <तीदा पालना। laughs> सभ्यता नीतिमत्ता कशाला मानतात काय लिहितात काय लिहित म्हणजे किती जुलूम माने काय खोटा आहे ते कळलं पाहिजे काय सांगितलं याच धोका पोचेल किंवा राज्याची शांतता धोक्यात येईल अशी भाषणे हवा चित्रफलक प्रकाशित करणे गेल्या वर्षात सुषमा महाप्रबोधन यात्रेच्या आणि गेल्या तीस दिवसामध्ये अकरा लोकसभा बत्तीस विधानसभा अकराशे अडोतीस गावामध्ये फिरले कुठे साध एक चुटकीभर भांडण तरी झाले साधा मला कायदा सांगितलंय कायदा माझ्या बाप्पा लिहिला सांगते हे असले हे असले चितोरे देऊन काय लिहिले का त्याच्यामध्ये त्या अर्थी मी अशोक कडल वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाजारपेठ पोलीस स्टेशन अम्मा दंड प्रक्रिया संहिता सण चे कलम एकशे एकोणपन्नास प्रदान केलेल्या अधिकारान्वय आपण आज निर्देश देतो की सदर कार्यक्रमाच्या ठिकाणी कोणत्याही सामाजिक धार्मिक राजकीय भावना दुखावल्या जाणार नाहीत याबाबत काटेकोरपणे दक्षता घ्यावी आक्षेपार्ह वक्तव्य कुठल्याही पक्ष संघटनेच्या विरोधात करू नये आक्षेपार्ह वक्तव्य करायचं नाही म्हटले कोण म्हणलं ते खोक्याचं काय म्हणलं कोणीतरी इकडे काय म्हणलंय वक्तव्य करू नको जीवावर उदारच आहे मी पण आहे जीवावर काय तुम्ही काय करायचे ते करा बरे एकदा आम्ही इतक्या शांततापूर्ण वातावरणात सभा घेतो आम्ही इतक्या शांततापूर्ण वातावरणात बोलतो कायद्याची सगळी चौकट पाहतो मला असं म्हणायचंय की पोलीस निरीक्षक अशोक खडलक हे जाणीवपूर्वक अशी नोटीस देऊन चिथावणी देत आहेत की जाणीवपूर्वक शिवसैनिकांनी चूक करा उलट माझं असं म्हणणं आहे की पोलीस निरीक्षक साहेब आम्हाला उचकवायचं काम करत आहे आणि आमची विनंती आहे आदरणीय गृहमंत्र्यांना की देवेंद्र भाऊ अशी चिथावणीखोर नोटिसा बंद करा कारण याच्यातली जी भाषा आहे याच्यातले जे शब्द आहेत त्या शब्दांचा जर अभ्यास केला तर एकशे एकोणपन्नास अंतर्गत अशी नोटीस देता येते का असे क्षेपणास्त्र वगैरे शब्द वापरता येतात का हे क्षेपणास्त्र इथं कुणी वाहू शकते का आणि महत्वाचं जर अशा नोटिसा द्यायच्याच आहेत तर देवेंद्र भाऊ दोन्ही हात तिसरं मस्तक जोडून नम्रतेने सांगितलं पाहिजे कि अशा नोटिसा नितेश राणे किंवा नवनीत राणा यांना का दिल्या गेल्या नाहीत ना शाई कमी पडली होती का पेन बंद झाला होता का कागदच होता काय झालं होतं दहशत निर्माण करण्याची पद्धत बघा पुढे अजून बरच काही लिहिलंय आपण दिलेल्या नोटीसीचे उल्लंघन झाल्यास आपल्या विरुद्ध प्रचलित कायद्यान्वय कायदेशीर कारवाई करण्यात येईल हो अजून एक सांगितलं पाहिजे बाळा हरदास काका या सभेत उपलब्ध नाहीत उपस्थित नाहीत बाळाहरदास काका घराच्या बाहेरही निघालेले नाहीत बाळा काकांची ही नोटीस हरदास काकांनी मला दिलेली नाही काकांची ही नोटीस मी फार फार प्रयत्न करून त्यांनी ज्या वकिलांना याच्यात मदत मागितली होती वकिलांना मदत मागितली होती त्यातनं मी ही प्रत मिळवलेली आहे हेही पोलिसांना माहीत असावे नाहीतर पुन्हा त्याच्यावरून उठतो काढतील Walau harta sepuluh juta, lu dilihat yang, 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 yang,